वर्ध्यातील पिपरी मेघे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वर्धा आर्वी रोडवरील जुनापाणी चौक हा गेली अनेक वर्ष नागरिकांच्या डोळ्यात खुपणारा ज्वलंत प्रश्न बनलाय. तत्कालीन पालकमंत्री sudhir mungantiwar यांनी 3 वर्षापूर्वी धडाकेबाज जाहिरातबाजी करत या रस्त्याचे काम मंजूर केले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता आंभोरे यांच्या देखरेखीखाली आणि सब कंत्राटदार तिवारी यांच्या मार्फत काम सुरू झाले. पण आज स्थिती काय? फक्त 30% काम पूर्ण, 70% काम गायब. एवढा निधी मंजूर होऊनही काम अर्धांतरी का ठेवण्यात आले? उर्वरित कामाचा निधी कुठे गेला? प्रशासनातील अधिकारी, कंत्राटदार आणि राजकारणी यांच्या संगमताचा हा प्रकार नाही का? या सगळ्या सर्वसामान्य जनता मात्र रोज खड्ड्यांशी झुंज देत आहे. वाहने खड्ड्यात अडकून नुकसान होत आहे. अपघातांचा धोका वाढलाय. शाळा कॉलेजच्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना पाण्यातून मार्ग शोधावा लागतोय. नोकरदार वर्ग व पादचारी तर रोजच्या रोज जीव धोक्यात घालून प्रवास करत आहे. जुनापाणी चौकात साचलेलं पाणी थेट बुट्टीबोरी तुळजापूर महामार्ग उतरत असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. जिल्ह्यात उपमुख्यमंत्री ajit pawar सध्या चर्चेत आहेत. त्यांनी नुकतेच जिल्ह्यातील विकास कामांचा आढावा घेऊन गुणवत्तापूर्ण काम करण्याचे आदेश दिले. मग प्रश्न असा, अजित पवारांचे आदेश वर्ध्यातील अधिकाऱ्यांना लागूच होत नाहीत का, की अजूनही जुन्या भ्रष्ट पद्धतीत सुरू आहेत? जनतेच्या जीवाशी खेळून प्रशासन केवळ कंत्राटदारांना फायदाच करून देत आहे का? स्थानिकांचा संताप. नेत्यांच्या भाषणात विकास झळकतो, पण प्रत्यक्षात खड्ड्यांचाच महासागर दिसतो. 3 वर्षात 30% काम, बाकीचे 70% गिळलं कोणी? खड्ड्यात जनता, पण सत्ताधाऱ्यांच्या खिशात मात्र पैसा. नागरिकांची मागणी, या रस्त्याचं उर्वरित काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं. सर्व खड्ड्यांची डागडुजी करून योग्य जलनिस्सरणाची व्यवस्था करण्यात यावी. निधीचा अपव्यय झाल्यास जबाबदार अधिकारी, कंत्राटदार आणि संबंधित लोकप्रतिनिधींवर चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी. आज जनतेच्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. रस्ते बुजवले नाहीत तर जनतेचा संताप थेट रस्त्यावर दिसेल आणि निवडणुकीत मतपेटीतून या भ्रष्ट कारभारांचा हिशोब घेतला जाईल. Garja Maharashtra 24 News करिता मृणाल ढोक सोबत सचिन ओली, वर्धा.